SRO Vasave साहेबांशी भेटलो आणि आम्ही त्यांच्यामार्फत RO साहेब जे प्रादेशिक अधिकारी आहेत, ठाण्याला बसतात, त्यांना एक निवेदन दिलेलं आहे. कारण की सडेकर एनव्हिरो इंजिनिअरिंग प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीने 3 डिसेंबर रोजी जे रासायनिकयुक्त पाणी खुलेआम सोडलं होतं आणि जेव्हा तिथे पोलीस गेले, त्यांच्या लक्षात आलं की तो जुन्या पाईपलाईनमधून लाखो लिटरचं पाणी हा कित्येक वर्षापासून 2021पासून सोडतो हे पोलिसांच्या लक्षात आलं आणि पोलिसांनी त्यांच्यावरती गुन्हा दाखल केला. एक सरकारी डिपार्टमेंटने गुन्हा दाखल केल्यानंतर सुद्धा MPCBने त्यांना क्लोजरची नोटीस दिली नाही. एवढ्या दिवसाच्या कालावधीमध्ये सडेकरला क्लोजरची नोटीस नाही, म्हणजे त्याला खुल्लेआम प्रदूषण करायला ह्या लोकांनी दिलेली परमिशन आहे. या 4 ते 5 दिवसामध्ये जर सडेकर या कंपनीला क्लोजरची नोटीस देऊन त्याला बंद केलं नाही, त्याच्यावरती दंड जर आकारला नाही, तर आम्ही येत्या 23 डिसेंबर रोजी इथे मोर्चा काढणार आहोत. याचबरोबर ईस्ट पट्ट्यामध्ये आदिवासी भागामध्ये असलेले एक मोंटोकार्लो जी कंपनी आहे, ही कंपनीसुद्धा अनेक ठिकाणी त्यांचे RMC plant टाकलेले आहेत आणि कुठलाही MPCBचे कायदे मानत नाही आणि आदिवासी पाड्यांमध्ये पूर्ण धुळीचं तिथे साम्राज्य माजवलेलं आहे. ती मोंटोकार्लो आणि ही जी कंपनी आहे सडेकर, ह्या दोन्ही कंपन्यांना क्लोजरची नोटीस पाहिजे, बंद व्हायला पाहिजे. नाहीच तर आम्ही तीव्र आंदोलन करणार. वेळ प्रसंगी आम्ही मुख्यमंत्री, पर्यावरण मंत्री आणि राज्यपालांना भेटणार. धन्यवाद.